नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे buldhana जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या धार्मिक स्थळापाशी. shegaon यात्रेदरम्यान या स्थळाला आम्ही भेट दिली होती. तर हे स्थळ आहे नागझरीचे संत गोमाजी महाराज समाधी मंदिर. shegaon ते नागझरी हे अंतर फक्त 7 किलोमीटर आहे. त्यामुळे संत गजानन महाराजांच्या दर्शनासोबतच नागझरीच्या संत गोमाजी महाराजांचे दर्शनही आपण एका दिवसात सहजरित्या करू शकतो. shegaon ते नागझरी रिक्षाचे भाडे अंदाजे 200 रुपयांपर्यंत असू शकते. तर आता आपण buldhana जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या धार्मिक ठिकाणी पोहोचलेलो आहोत. संत गजानन महाराज यांचे गुरु म्हणून ज्यांना संबोधलं जातं अशा संत गोमाजी महाराज यांच्या समाधी मंदिराजवळ. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच सुरुवातीलाच आपल्या नजरेस पडतो हा सुंदर विशाल भीमकाय कमानी प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराची भव्यता आपल्या नजरेत सामावूनही घेता येत नाही. कमानीतून पुढे गेल्यास या उतरत्या पायऱ्या आपल्याला मंदिराच्या दिशेने घेऊन जातात आणि येथूनच आपल्याला मुख्य मंदिराचे घुमटही दिसू लागते. या पायऱ्या उतरून आल्यावर आपण एका मोकळ्या जागेत पोहोचतो.
आषाढी एकादशीला संत गजानन महाराजांची पालखी ज्यावेळी पंढरपूरच्या दिशेने निघते त्यावेळी याच ठिकाणी ती विश्रांतीसाठी थांबवण्यात येते. त्यामुळे buldhana जिल्ह्यातील खूप महत्त्वाचं असं धार्मिक ठिकाण आहे हे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत श्री संत गोमाजी महाराज यांच्या समाधी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. पण मंदिरात प्रवेश करण्याआधी मंदिराच्या डाव्या बाजूस असणाऱ्या या जलकुंडात आपले हातपाय धुण्याची प्रथा आहे. या कुंडाला गंगा गोदा कुंड म्हणून संबोधले जाते. वर्षाच्या 12ही महिने या गोमुखातील पाणी सतत प्रवाहित असते. गोमुखाच्या वरच हे छोटेखानी मंदिर बनवण्यात आले आहे. या जलकुंडात हातपाय धुतल्यानंतर चला तर आता आपण संत गोमाजी महाराजांचं दर्शन घेऊ. मंदिरात प्रवेश करण्यासाठी या पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. मग उजव्या हाताला या अरुंद रस्त्यातून पुढे जाताच डाव्या हाताला आपण बाहेर पडतो या विस्तृत सभागृहात. संत गोमाजी महाराज हे निस्सीम कृष्ण भक्त होते. त्यामुळे त्यांच्या समाधी मंदिराच्या वर हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर बांधण्यात आले आहे. त्यामुळे संत गोमाजी महाराज यांचं दर्शन घेण्याआधी भगवान विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन घेण्याचं पुण्य आपणास लाभतं. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यानंतर या अरुंद भुयारी मार्गातून खाली जात आपण पोहोचतो संत गोमाजी महाराज यांच्या समाधी मंदिराजवळ.
पुढे गेल्यास उजव्या हाताला हे जुने भुयारी मार्ग आपल्या नजरेस पडते आणि त्या समोरच आहे संत गोमाजी महाराज यांचे समाधी मंदिर. संत गोमाजी महाराज यांचे दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर पडतो या पटांगणात. या पटांगणाच्या मध्यभागी एक उंच आखीव रेखीव ध्वजस्तंभ उभारण्यात आला आहे. अशाच प्रकारचा ध्वजस्तंभ संत गजानन महाराजांच्या समाधी मंदिरातही आपण पाहू शकतो. या ध्वजस्तंभाच्या डाव्या हाताला संत गोमाजी महाराज यांचे पालखी रथ ठेवण्यात आले आहे. या पालखी रथात संत गोमाजी महाराज यांची फोटो फ्रेम आणि चरण पादुका ठेवण्यात आल्या आहेत. तर ध्वजस्तंभाच्या उजव्या हाताला संत गोमाजी महाराज यांची अर्धमूर्ती ठेवण्यात आली आहे आणि समोरच संत गोमाजी महाराज यांच्या पादुकाही आपणास दर्शन करावयास मिळतात. सर्व दर्शन झाल्यानंतर आपण या प्रवेशद्वारामार्गे बाहेर पडतो. या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला आपण दोन छोटी मंदिरे पाहू शकतो. या मंदिरांमध्ये चार ज्योतिर्लिंगांची स्थापना करण्यात आली आहे. पहिले ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर, तर बाजूलाच आहे सोमेश्वर ज्योतिर्लिंग. या मंदिरातून बाहेर पडताच समोरच आपल्या नजरेस पडते हे यज्ञगृह. या यज्ञगृहाच्या समोरच आहे तिसरे ज्योतिर्लिंग, ते म्हणजे विश्वेश्वर ज्योतिर्लिंग. आणि त्याच्या बाजूलाच आहे चौथे नागेश्वर ज्योतिर्लिंग. चार चार ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्याचं सौभाग्य आपणास या ठिकाणी मिळतं. त्यामुळे shegaon दर्शनास आल्यास नागझरीला येऊन संत गोमाजी महाराज यांच्या समाधी मंदिराचं अवश्य दर्शन घ्या.